प्रभात मंडळी, मी स्वप्नील कातड आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Mi Manacha RAJA. तर कसे आहात मंडळी? मजेत आहात ना? मजेतच असायला हवं. तर सध्या मंडळी मी आहे माझ्या कोकणातल्या खेड या गावी, मुरडे. मंडळी काल तर पाऊस नव्हता, काल असाच दिवस गेला आणि आज आहे ईद. तर ईदच्या आपल्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा. आणि आता बसलो आहे मस्त की सकाळी उठलो, आता चहा पितोय.
दुसरी काय काम आहे? चहा प्यायचा.
या चहा प्यायला.
हो ना. चहा प्यायचा, सकाळी उठायचं.
चहा प्यायचा. आता काय करणार, या चहा प्यायला मस्त की कोरा चहा, क्रीम पाव. ही बघा ही चिमणी, ही बघा उडाली.
गेली, उडाली, उडून गेला.
जेव्हा बघा तिचा आवाज किती भारी आहे, पण छान असे पक्षी येतात सकाळी सकाळी इथे.
उडून गेले हो, आवाज नाही.
मामाकडनं परवा ते संगीतनं आपण जो फणस आणला ना,
त्याचं आज उद्घाटन.
तर आम्ही आज कटिंग करतो जरा.
अरे बाबा, बिया छोट्या आहेत वाटतं.
बीज निघाली त्याची पहिल्यांदा.
बारीक आहे वाटते बिया.
खराब झालं का काय?
नाही.
पाणी गेले की
खराब झालं.
काय कुणी काढलं?
एकदम पिवळा धमक फणस आहे.
म्हणलं कापाय तर काय माहित.
सुरी बघू.
हे गरे.
समीक्षाने इकडे बिया काढल्यात.
पिवळे पिवळे धमक.
आणि हे गऱ्यांच्या बिया भाजी करायला आटलं.
या आटला बिया
मस्त सुकट टाकून
सुकवायच्या, भाजायच्या, मग खायच्या किंवा सुकट टाकून
फोडायच्या, मस्त सुकट टाकून भाजी एक नंबर होते.
कर्दी टाकून.
कर्दी सुकट
नाही, कर्दी सुकट नाही, कर्दी कर्दी आम्ही खायचो ना, आम्हाला माहिती आहे.
किती.
आता आम्ही पपई खातोय. वर्णे काकांनी पपई दिला होता, तर पपई खातोय मस्तपैकी पिकलेला छान. चला या पपई खायला. पोहे खाऊन झाले, आता पपई. आता समीक्षा इथे मुंगळ्यांची पावडर टाकते. तर कशा माहिती आहे का, इकडे मुंगळे येतात ना पावसाळ्यात ना, मुंगळे घरापाशी येतात, उबदार जागा शोधत असतात, सेफ जागा शोधत असतात. मग काय माहिती आहे का, ते आपल्या बेडमध्ये वगैरे घरं बनवतात. आम्ही अक्षरशः मागच्या वेळेला पहिल्यांदा जेव्हा मुंबईला गेलो होतो ना, तेव्हा अक्षरशः आमच्या बेडमध्ये अंड्यांचा पार त्यांनी गोडाऊनच बनवलं होतं. तर आता घराच्या भोवतीने सगळं मुंग्यांची पावडर मारून कसं आहे तेवढं सेफ राहतं. अरे हातात पिशवी घालायची ना समीक्षा.
तिला आधी आहे ना पाठीमागं.
आडवी ठेव, आडवी ठेव. पण त्या पाय पडेल, तुकडा पडेल समीच्या, ती लेवल नाही आलाय. आई पप्पांनी सुकी मच्छी आणले, इकडे जवळा आणलाय, बांगडे आणलेत, बोंबील आणलेत. ती काय सुरमई आहे ना? ती काय सुरमई आहे ना? सुरमई आहे. आणि इकडे बघा कर्दी साफ करतायत. सुकवून पण आता सुकणार की नाही काय माहीत नाही,
बांगडे 100ची.
पण बरं आहे आपलं चांगलं पावसातनं.
100ची 5 ना?
आणि पावसातनं ओली मच्छी भेटत नाही, मग या सुकलेली मच्छी खायची.
बांगडे साईजला घ्यायचे, बांगडे ती बाकी
आला आमच्याबरोबर रोडवर, कारण त्याची ती सायकल न्यायची आहे. त्याचं पंक्चर झालं सायकलचं, ते पंक्चर काढायसाठी आम्ही चाललो आहे. काय पोरं पण आहेत ना, कशातनं पण चालवतात सायकल.
असं दक्षकडे व्हिडिओ द्या, दक्ष उत्तरण. थांबा थांबा, चालूच नाही. बसा आता तुम्ही पहिले बसा.
तू गाडी सरळ करा पहिले,
हा ती सरळ गाडी, तुम्ही बसा तरी.
अगं मी पडेन.
नाही पडणार, तुम्ही बसा.
हा
बस.
दक्ष बंद कर, बंद कर रे बाबा.
थांब, स्टॉप.
मच्छी घेतली. कुठली मच्छी घेतली काही?
काकी काय नाव आहे माशांचं?
हा, हे पालू पालू
पालू.
पालू. पालू
हे बघा आम्ही घेतलं तिकडे
मग आम्ही पण घेतलं तिकडे पालू फ्राय करायचे. आणि ती काय शिंगाडा, शिंगटा, ते सार करायला.
शिंगाडा, शिंगटा, शिंगटा म्हणतात त्याला, शिंगाडा.
सार बनवा, फ्राय बनवा, काय तुम्हाला करायचंय ते करा.
आमच्या काकी ओळखीच्या, इडली घ्यायची आमच्याकडनं.
त्यांच्या मुलांना ते काय त्यांनी
आता बघू त्यांच्याकडे कधी मळ्याचे मासे आणले तर.
असतात माझ्याकडे.
बघू येऊ ना आता कधी.
डिमांड वाढली, 150 रुपये किलो लसूण.
चांगला आहे ना?
बोला नाही आता बोला नाही. 150 रुपये किलो. बघा इकडे पालू मच्छी आणली आहे आणि आपण ती साफ करतोय.
पालू पालू.
इकडे दे, माझ्याकडे दे बघू.
गोड्या पाण्यातली मच्छी असते ही. त्यांनी सांगितलं होतं काटे नसतात. आपण आणायचो ना का पहिलं पहिले?
नाही, कधी आणली?
ती वेगळी का दुसरी आपण आणायचो मग काळीसारखी.
एकदा एकदाच आणलेली ती, चांगली होती चवीला. मी नाव नाही माहिती.
पण ते आम्ही जेवायला बसलेलो आहे. आता आपल्याकडे काय काय आहे समीक्षा? फिश आहे, आपण आणलेला पालू मासा आणि कालवण काय सुकट आणि भाकरी.
सुकट.
आणि सगळे जेवायला बसले. हा हा हा. बघा समीक्षा इकडे बघा मच्छर मारते. मच्छरची बॅट आणली. ते थोडे थोडे छोटे छोटे आता बाहेर झाडं आहेत ना, त्या झाडावरच्या मच्छर येतात कधी कधी. अरे बापरे, भरपूरच आहेत. <laughs> पाखरं बिखरं सगळे.
तर चला मंडळी, आता झोपायची वेळ झाली आमची.
ठीक आहे तो.
कालचा व्हिडिओ आमचा कसा वाटला मंडळी? कालचा व्हिडिओ आमचा कसा वाटला तुम्हाला ते आवर्जून सांगा. हा खूप मोठा आहे, जवळजवळ 1.5 तासाचा व्हिडिओ आहे तो. पण काय करणार मंडळी, कुठलीच क्लिप ना कट करावीशी वाटत नव्हती. कुठलं सगळं हे शूट सगळं सगळं तुमच्याशी शेअर करावं असं वाटत होतं. आणि दोन भागात हा व्हिडिओ ना मला नाही आवडला. मग एकाच भागात कसं तुमचं मन टिकून राहावं, कोणी दुसरा भाग बघेल ना बघेल, म्हणून मी एकाच भागात सगळं दाखवायचा प्रयत्न केला. तर मंडळी, तुम्ही या व्हिडिओला जास्तीत जास्त प्रतिसाद द्या असं माझी विनंती आहे तुम्हाला. आणि बघा चांगले आपल्या कोकणातला खरंच स्वर्गासारखा परिसर होता तो मी तुम्हाला दाखवला होता काल. तर मंडळी, तुम्ही बघितलात, आज दिवसभरात सुद्धा बघितला. आता मी मच्छी आणली, खेडला गेलो मच्छी आणायला. त्याच्यानंतर मग हे सामान आणायला गेलो होतो, मच्छी आणायला गेलो होतो. पालू मच्छी आणली. पालू मच्छी गोड्या पाण्यातली मच्छी आहे, पण छान आहे एकदम पॉपलेटसारखीच आहे. त्याला मांस भरपूर आहे, काटे आहेत ते कडेला एकदम मोठे मोठे काटे, पण खरंच खूप मांस भरपूर आहे त्याला. खूप छान वाटते चवीला.
खूप मस्त टेस्टी.
टेस्टी वाटते दक्ष बोलतोय.
आणि मला पण मस्त लागत होती चव. पापलेट चालती.
पापलेटसारखी. तर चला मंडळी, आता जास्त काही वेळ न बोलता, तुमचा जास्त वेळ न घेता हा व्हिडिओ इथेच थांबवतो. तोपर्यंत tata, bye bye, good night, शुभरात्री. उद्या भेटू.